नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज बनवणार आहोत आपण मटन अळणी भाताची रेसिपी. तर इथे मी मटण शिजवून घेतलेलं आहे आणि मऊ एकदम शिजवलेले मटण मी बाजूला पीस करत आहे आणि एका बाजूला आपल्याला पाणी करायचं आहे, कारण या अळणी पाण्यामध्येच आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. पहा, एवढा स्टॉक आपला तयार आहे. एक कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपामध्ये भात शिजवायचा, कारण तेलाचा वापर करायचा नाही. काही खडे मसाले आपण टाकलेले आहेत तिथं, तमालपत्र, दालचिनी आणि लवंग, थोडंसं स्टारफूल टाकलेलं आहे आणि तसंच बारीक चिरलेला कांदा. हे परतून घ्यायचं व्यवस्थित आणि त्यानंतर चिरलेली 2 हिरवी मिरची घालायची, त्याने चव छान उतरते भातामध्ये. आणि थोडंसं आलं लसूणची पेस्ट, कारण मटण शिजवते वेळेससुद्धा मी आलं लसूणची पेस्ट वापरलेली होती. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि मग आता कोथिंबीर घालून थोडंसं परतवायचं आणि जो शिजलेला मटण आहे आपला त्याचे बारीक बारीक पीसेस करून घ्यायचे की एकदम आपल्याला दाताखाली आल्यावर ते छान लागते, त्यासाठी आपल्याला बारीक बारीक करून घ्यायचे. आणि काही पीस पण टाकणार आहेत एक दोन मी, आणि तशीच नळीसुद्धा टाकलेली आहे मी त्याच्यामध्ये. पहा, असं परतून घेतलं की त्यामध्ये मग आपला तांदूळ आहे तो मिक्स करून घ्यायचा. हा इंद्रायणी तांदूळ आहे आणि इंद्रायणी तांदळाचाच वापर करायचा. धुवून घेतलेला आहे स्वच्छ आणि 10 मिनिटासाठी मी भिजवलेलं सुद्धा आहे. हे परतून घ्यायचं. हे परतून घेतल्याच्या नंतर आपला जो मटण स्टॉक आहे तो टाकायचा त्यात, कारण पाण्याचा वापर न करता त्या पाण्यातच आपल्याला हा भात शिजून घ्यायचा आहे. आता घालूयात मटणचा स्टॉक आणि खूप खूप प्रमाणात बनवायचं. कमी बनवल्यावर परत मग ते कमी पडायला नको म्हणून जास्तच बनवलेलं आहे. त्याच पाण्यामध्ये व्यवस्थित शिजला ना की चवीला पण छान लागतो, दुसरा पाणी मिक्स करायची गरज नाही. आणि ह्या भाताला जास्त वेळ लागणार नाही शिजायला, कारण इंद्रायणी भात खूप झटपट शिजतो आणि तुम्हाला वेळ नाही, घाई गडबडीमध्ये जरी तुम्ही बनवत असाल तरी पटकन भात शिजला जातो आणि चवीला पण छान लागतं. वरनं कोथिंबीर घालायची थोडीशी. भात आपला जवळजवळ शिजत आलेला आहे. कोथिंबीर घालून झालेली आहे. एकदा परतून घ्यायचं आणि वरनं साजूक तुपाची एक धार सोडायची आणि मस्त खायला वाढायचं. बघा, आपला भात तयार झालेला आहे. पहा, जे जास्त घट्ट पण झालेला नाही आणि जास्त पातळ पण नाही, एकदम रसरशीत आपल्याला जसा हवा आहे तसा भात झालेला आहे. खूप मस्त दिसायला लागला आहे. आता खायला काहीच हरकत नाही आपली. चला तर मग तुम्ही पण रेसिपी बनवून बघा. आतापर्यंत जरी व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील माझे, सगळ्यात आधी तुम्हाला पोहोचतील. पहा, तयार झालेला आहे.
एक चमचाभर तूप घालूयात, ह्यानी चव छान लागते. आता आपला भात बनवून तयार झालेला आहे, तर लगेच प्लेटिंग करणार आहे मी. लगेच भूक लागलेली आहे, दुपारची वेळ आहे आणि भूक लागलेली आहे. माझा मुलगासुद्धा इथं थांबलेला आहे, त्यालासुद्धा खूप भूक लागलेली आहे आणि त्यांनीच हट्ट करत होता की मम्मी आळणी भात बनव, आळणी भात बनव मटनचं म्हणून, त्यासाठी बनवलेलं आहे. बाकीचे तर कोण नाही आहेत घरी, सगळेजण जॉबला गेलेले आहेत आणि मी माझा छोटा मुलगाच आहोत. आणि तसं जे आळणी मटण आपण बाजूला ठेवलं होतं शिजलेले, तर ते सुद्धा भाताबरोबर खायला खूप चवीला लागतं, खूप छान लागतं. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर करा. धन्यवाद.